तुमचं पोरग, तुमची पोरगी पी एस आय झाली, तहसीलदार झाली, कलेक्टर झाली, एस पी झाली, मोठा वकील झाली, न्यायाधीश झाली, मोठा डॉक्टर झाली, मोठा इंजिनियर झाली,
वालचा भेटले सांगा मला झाले खूप केलं.
मोठमोठ्या पोस्ट आहेत त्याच्यात अधिकारी झाली. तुमचं पोरग पोरगी सी I डीत गेली, एस I टीत गेली, एस सी बीत गेलं. प्रत्येक क्षेत्रात जर आपलं लेकरू गेलं ना तर या गरीब समाजाला बसायला आधार होईना, ऑफिस एखादं बसायला आधार.
काय म्हणले
सगळे बोगस लोक जाऊन बसले तिथं, बोगस आरक्षण घेतलेले, बोगस. हाय का डोकं ठेका तुमचं?
अल्ताफ सर काय म्हणतो, झाले का?
लोक जातीचं काम करायचं असलं, सत्ता असो नाही तर नसो, बर का बरोबर, सत्ता असो नाही तर नसो, प्रशासनात जर आपले अधिकारी असले ना, राईट खोटा ठोकी देते, सत्ता असो नाही तर नसो. म्हणून आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आपल्याला प्रशासनात लोक घालायचे, खूप पोराने पोरी अधिकारी करायचे प्रत्येक क्षेत्रात. आणि दुसरं, तुम्ही शासक बना, कुणाला फोन लावायची गरजच नाही, लगेच काम. सगळे बसले त्यांचे, आपले घालते दारात येडे.
कोणाला? वायरला धरून वायरला वायर
चूक तुमची आहे. कशी चूक आहे सांगू का? सांगतो तुम्हाला कशी चूक आहे तुमची.
थोडं.
तुमच्या डोक्यातली दया माया जाय नाही.